नमस्कार मंडळी, तीन चार दिवसांना आज व्हिडिओ करायचा म्हटलं, आज व्हिडिओ करूनच घेऊया, कारण दोन तीन दिवस व्हिडिओ टाकलेला नाही तुम्हाला. आज पहिलेच सांगतो की भाऊस पाऊस बाहेर भरपूर पडायला लागलाय, त्यामुळं वैरणीची टंचाई भरपूर होणार आहे. शेतकरी मित्रांना देखील आहे. आता माझ्यासारखा गोपालक जो वैरण विकत घेऊन घेतोय त्याला देखील अडचण आहे. मी आज जवळजवळ मगाशी पाचशे रुपयाची वैरण घेतल्या, पाचशे रुपयाचं गवत घेतलंय. आता म्हटलं उद्या गवत मिळेल नाही मिळेल, कारण पाण्याची पातळी वाढायला लागल्या आणि पाऊस जास्त झाल्यामुळे सगळंच अवघड व्हायला लागलंय. तर आता पाऊस जास्त झाल्यानंतर आपल्याला काळजी आता जनावरांची कशी घ्यायला पाहिजे. पहिले तर महत्वाची गोष्ट काय तुम्हाला सांगतो की आता मगाशी मी यांना बाहेर काढलेलं, बाहेर काढल्यानंतर काय झाले, पावसात भिजल्या, कारण दोन दिवस मी बाहेर काढलेलं नव्हतं, थोडा घरात पेशंट असल्यामुळं मला म्हणजे वेळच मिळाला नाही, मुळात व्हिडिओ करायला बी मिळाला नाही आणि पुन्हा त्यांना बाहेर काढायला बी मिळालं नाही. त्यामुळे मी यांना आज बाहेर काढली, पावसात भिजली सगळी, एक अर्धा पाऊण तास पावसात भिजली, भिजायला पाहिजेत, कारण का म्हणजे थोडं त्यांना त्यांची इम्प्रुव्हमेंट बी वाढायला पाहिजे, रोगप्रतिकार शक्ती देखील वाढायला पाहिजे, त्यासाठी ती भिजल्या. भिजल्यानंतर आता काय केलं की मी धार काढली, धार काढल्यानंतर यांना काय केले बघा, आता हिला हिरवा चारा टाकलेला, ह्यांना हिरवा चारा टाकलेला, आता ह्यांचा हिरवा चारा संपलाय, आता हिचा हिरवा चारा देखील संपत आला, संपलायच म्हणा थोडक्यात. आता यांना मी कडाबाकुट्टी घातली बघा वाळली. आता ही कडाबाकुट्टी घालण्यामागचं कारण काय तुम्हाला सांगतो, तर ही जनावर भिजून आल्यानंतर काय असतात की थोडीशी काकडलेली असतात, त्यांच्या थंडी वाजलेली, आपणच पावसात भिजल्यानंतर काय होते तसंच यांचं होतंय. मग ह्या वैरणीमुळे काय होतंय की यांच्या पोटात गरमी राहते आणि आपण थोडक्यात आता बाहेर आल्यानंतर आपण चिरमुरं कसं खातोय, कुरकुरीत लागते चिरमुरं आपल्याला, तसं अशी जर कुट्टी जर असेल तरी जनावर आवडीने खातात. आता आमचं कसं आहे, मी हिरवा चारा टाकून खाल्लं, आता हे म्हणजे रडत कडत रडत कडत चालू आहे, पण इकडे टाकले की ठेवत नाही अजिबात, काय यांचं चालूच होते काम चालू एकसारखं. तर आपण आता हिला कुट्टी टाकतो मी एक दोन मिनिटं, मला हे गमेलं फुल भरून हिला टाकायला लागते. असं काम असते, एखाद्या डोळ्यावर देखील देतात तडाखा. चालू झालं बघा. म्हणजे हे मागचं ह्याच्या मागचं कारण काय माहितीये काय की जनावर आवडीने खाते. आता पावसात भिजलं का नाही की वाळले वैरण आवडीने खातात जनावर, त्यामुळे वाळल्या वैरणीचा साठा तुमच्याकडे असला पाहिजे महत्वाचं म्हणजे प्रत्येक गोपालकाकडे, कारण कडबा कुट्टी तर पाहिजेच पाहिजे. मग आता आमच्या कसं ह्या गायींना कडबा कुट्टी जास्त भास होते, बाकीचं मग वाळलं गवत वगैरे असं काय खात नाही, माझ्या तर खाईत नाही, मग तुमच्या खात असेल तर तुम्ही घालू शकता, काय अडचण नाही. हा झाला आता हा विषय. आता कमेंट संदर्भात बोलतो. पहिली कमेंट्स आपल्याला अशी आली होती की दादा पहिल्या वेताची कालवड जर असेल आणि ती जर धार देताना लात मारून तर काय करावं लागेल, तर कसं असते तुम्हाला सांगतो. कुठल्याही कालवडीला पहिले आपल्या हातावर आणावं लागतं, ती शेवटी जनावर आहे, हे दंगा करणार, मस्ती करणार, तुमच्या अंगावर येणार, पण त्याला कंट्रोल कसं करायचं तुमच्या हातात आहे. मग ते कुठल्या पद्धतीने करायचं, तर यांना असं गोंजरणं, ह्या जनावरांना गोंजरणं फार महत्वाचं आहे. गोंजरलं की यांना काही नाही, हे थांबतात बघा असे, त्यांना गोंजर लागते आणि असं गोंजरत गोंजर. आता माझ्या तिन्हीना देखील काय अडचण नाही. इकडे असं बघा, तुम्हाला मी दाखवतो, असं करत करत तुम्ही खाली गेला का नाही की काय करत नाही ना, अगदी म्हणजे काही करणार नाही. आता या सेल्फीचा विषय झाला बघा, काही करणार नाही, तुम्हाला लात मारणार नाही, कारण कारण यांना सवय झाली या गोष्टीची. आता उदाहरण सांगतो बघा, हिचं देखील दाखवतो. आता राधाची सिस्टीम दाखवतो बघा, काही नाही, त्यांना सवय झाली या गोष्टीची की बाबा आपल्या हात कासत हात घालतात. असं जर तुमचं रुटीन जर असेल रोजचं, सकाळ संध्याकाळ सकाळ संध्याकाळ, थोडा वेळ द्यावा लागतो यांना, हे महत्वाचं आहे. चल बा इकडे, त्यांना थोडा वेळ द्यावा लागतो. वेळ दिला की सगळ्या गोष्टी व्यवस्थित होतात. गाय पाळणं म्हणजे कसं आहे की थोडा त्यांना वेळ द्यावाच लागतो. आता प्राणी पाळणं म्हणजे की आपल्याला वेळ द्यावा लागणार, प्रत्येक गोष्टीला वेळ द्यावा लागतो, तसं यांना वेळ द्यावा लागतो. तुम्ही जर असं गोंजरत जर केला तर तुम्हाला ती काय करणार नाहीत. म्हणजे व्यायच्या अगोदर ही सगळी सिस्टीम तयार करून घ्यायची की बाबा ती गाय माझ्या हातावर आली पाहिजे, महत्वाचं म्हणजे. आणि अं, जास्तीत जास्त करून काय करायचं की गोंजरतच जायचं खाली, त्यामुळे ते लात मारत नाही. आणखी त्यातनं जर लात मारला तर मग पुढचा उपाय आपण पुढे बघू काय करायचं ते. त्याला मग आणखी पाय बांधणे वगैरे असा पर्याय करायला लागतोय. पण ते शेवटी कसं आहे, गाईवर थोडा अत्याचार केल्यासारखाच प्रकार होतो, म्हणजे पाय बांधून हे करणं, मग तिला दूध द्यायचं नसते, मग तुम्ही काढताय, असा विषय होऊ शकतोय. तर अशा पद्धतीने तुम्ही गेला तर ती चालते. आता दुसऱ्या कमेंट्स अशी होती की दादा गाय अग्रेसिव्ह आहे, जास्त थांबत नाही, तर काय करावं लागेल तुम्हाला? तर सांगतो की तुमच्या हातावर येण्यासाठी सुरुवात पहिली काय करायचे, थोडासा गुळ घ्यायचा, थोडा गुळ तिला चाटायला द्यायचा रोज, दिवसातून एक दोन वेळा तुम्ही तिला गुळ चाटायला द्या. ती गुळ चाटायला लागली की नाही की तिला जाणवते की बाबा हे माझा आता मालक आहे आणि हा आता माझ्याला काय करू शकत नाही. ती कसं होतंय की गोळा बाहेरचं असल्यासारखं करून ती अंगावर जाणे किंवा अग्रेसिव्हपणा करणे, धावून जात नाही काहीतरी करणे, असा प्रकार करतात. मग त्यासाठी काय की त्यांना थोडासा गुळ खायला द्यायचा, सकाळ दुपार संध्याकाळ केशात गुळ जाऊन घेऊन जायचं आणि घालायचं. आता आमचं कसं आहे, हिला मला हिने मला त्रास केला आहे भरपूर, हिने मला फेकले एक एक वेळा, इथं मला लागलेलं आहे, इथं मला लागले तिचे शिंग, एवढ्या अग्रेसिव्हपणा हिने केला. पण मी हळूहळू हे असं शिकत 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 त्या सगळ्या गोष्टी शिकत गेलो. त्यामुळे तुम्हाला देखील ते अग्रेसिव्हपणा जो आहे तो थोडा असाच करत कमी आणायला पाहिजे आणि तिला थोडा गुळ खायला द्या, म्हणजे ते गोडीच्या नाम आहे ना ती तुमच्या हातावर येण्यास चांगली म्हणजे ही होईल, तयार होईल. तिसरे कमेंट्स काय आहे की गाय ओवळत्या, आता कसं आहे तुम्हाला सांगतो, आता मांडलं तर सगळा विचित्र प्रकार असतो, न मांडलं तर कसं आहे शेवटी जनावर काय तर तिला अडचण असेल म्हणून ओवळत असेल. पण तुम्हाला त्याच्या प्रत्येक जर वाईट काय होत असेल तुमच्या घरी तर तुम्ही मग ते दिलेली चांगली असा. जर तुम्हाला काय अडचणच येत नसेल तर तिचा संबंधच काय येत नाही. शेवटी काय तिला काहीतरी प्रॉब्लेम असेल असेल म्हणून ती ववळत असेल. आता नेमके कुठल्या पद्धतीने ववाळते हे काय मला माहिती आहे, तुम्ही नुसती कमेंट्स मला दिल्या की ववळत्या म्हणून. मग कुठल्या पद्धतीने ववाळते ते आता बघायला पाहिजे पहिले अगोदर. हां, आता तिसरी चौथी कमेंट्स तुम्हाला सांगतो, <clears throat> आदत कालवड आहे मग तिला खाद्य काय द्यायला पाहिजे. तर आपण अगोदर म्हणजे मी स्वतः सांगतो, मी त्यांचे काय ॲडव्हर्टाईज करतोय किंवा कंपनीची स्पॉन्सरशिप घेतल्या असा काही विषय नाही. सर्वसाधारण मी यांना सगळ्यांनाच माझ्या आता म्हणजे ह्या जनावरांना म्हणजे राधा तर सोडून द्या, राधा तर पहिल्या दिवसापासून खायला लागल्या, तिनं जरा त्रास केलेला. आपण नागराजन नागराजांचं ते खाद्य जे आहे नागराज कॅटल फीडचं तेच खाद्य आपण यांना सगळं चालू केलंय आणि ते चालू केल्यापासून आपला रिझल्ट बी चांगला आहे. त्यामुळे म्हणजे मी तर चालू केलंय, तुम्ही चालू करू करू शकताय. म्हणजे तुमच्यावर माझं काही प्रेशर नाही की बाबा तुम्ही ते चालूच करा, तुम्हाला आवडत तर तुम्ही चालू करू शकताय. आता गाय घेताना पाचवी कमेंट्स आहे की गाय घेताना कालवड घ्यावी का गाय घ्यावी. आता विषय कसा सांगतो तुम्हाला, माझ्यासारखा गो जो पालक आहे की ज्याचं काहीच नाही आहे, मग ती कालवड घेऊन पुन्हा एक वर्ष दीड वर्ष सांभाळायची, ते सगळं मग विचार केला तर अंगापेक्षा भोंगा मोठा होतो. मग माझं वैयक्तिक मत काय आहे की बाबा गाय घेतली तर कसं निदान दूध चालू राहते, बाबा एक चार पाचशे रुपये जरी गेले तरी निदान घरात तुम्ही दूध खाऊ शकता, दूध घरात खाईल इतकं ती देऊ शकते. त्यासाठी तुम्ही जर शेतकरी असाल तर कालवड आणू शकताय. तुम्ही जर माझ्यासारखं गोपालक असाल, तुम्हाला हवसच आहे आणि मला आवड आहे बाबा मी आत काम करणार आहे, तर तुम्ही गाय घेतली तर बेटर होणार. आता सहावी कमेंट काय आहे की सत्तावीस महिन्याची कालवड आहे पण मुक्कामाच करते. मुक्कामाच करते याचा अर्थ कुठेतरी आत प्रॉब्लेम असणार आहे. तुम्ही तुमचे जे डॉक्टर आहेत त्यांना दाखवून एकदा बघा, पिशवी गायीची चेक करून बघा काय प्रॉब्लेम असेल तर. कसं होते पिशवीभोवती जर काय प्रॉब्लेम असला, आता उदाहरण तुम्हाला सांगतो, चरबी साठली नसेल तर आता माझ्या गिर गाईचं काय प्रॉब्लेम झालेला की तिच्या पिशवीभोवती पस झालेला तयार, अनेक कारणांना होऊ शकतो. आता आत काय आपण गेलेलो नाही, डॉक्टर म्हणतील त्याचा विश्वास. त्यासाठी तुम्ही डॉक्टरांना पहिले दाखवा सगळं, डॉक्टरांना पिशवी वगैरे चेक करून बघा म्हणावं, सगळं चेक करून काय ट्रीटमेंट करावी लागते बघा, त्याच्यामुळे निर्णय पुढे घ्यायचा की बाबा काय घ्यायचं आणि काय नाही. आता सातवी कमेंट काय आहे की दादा गाय पहिल्या वेताची आहे, नऊ महिने झाल्यात आणि अजून काय तशी प्रेग्नन्सीची तिची बाकीची काय प्रसूतीची काय दिसत नाही. बिंदास राहा, टेन्शन घेऊ नका. पहिलं माझं महत्वाचं काम सांगतो तुम्हाला, काय टेन्शन फ्री राहा, फक्त तिच्यावर लक्ष ठेवायचं एक. दुसरी गोष्ट डॉक्टरांना दाखवा जरा आणून फक्त, बाबा मला तुमच्या मनात शांतीसाठी तुम्ही टेन्शन घेऊ नका. नऊ महिने बारा दिवस पंधरा दिवस अठरा दिवस वीस दिवस किंबहुना दहा महिने देखील ती घेऊ शकते. त्यामुळे तुम्ही बिंदास राहा, काय अडचण नाही. फक्त तुमच्या डॉक्टरांना दाखवा ती की बाबा असं असं झालं, नऊ महिने पूर्ण झाले. एखाद्या तुमचा महिना देखील मोजायला चुकत असतो, त्यामुळे अशा घटना होऊ शकतात. पण काय भेट तशी काय अडचण नाही, तुम्ही घाबरू नका त्या गोष्टीला, काय प्रॉब्लेम नाही आहे. तुम्ही तुमच्या डॉक्टरांना दाखवायचं. आणि कारण शेवटी कसं आहे, ती खिल्लार आहे, त्याला काळजी आहे तिची, ती लय जपत असते आपल्या स्वतःला. आपण देखील जपणार नाही एवढी स्वतःला ती जपत असते. त्यामुळं त्या बाबतीत तुम्ही बिनधास्त राहा की फक्त काय की आत काय प्रॉब्लेम राहू नये असा. आणि सरासरी म्हणजे ठळक चान्स सांगतो तुम्हाला, तिथं जाणवते आपल्याला वासरू फिरतेला, इथं हात लावून बघितले की नाही वासरू फिरतेला, कारण मी इथं इथं इथंच बघत होतो असं वासरू फिरायचं सगळं, ते तिथं जाणवते पोटाला, ते जाणवलं की तिथं जरा हात लावून बघायचं बाबा वासरू फिरते का. हे जरा साधारण गोष्टी आहेत की सर्वसाधारण आपल्याला समजू शकते, ह्याच्यात सगळं समजते तुम्हाला सांगतो या गोष्टी. इथं तुम्ही हात लावला का नाही की वासरू फिरत्याला लगेच जाणवते एवढ्या एवढ्या पार्टमध्ये असं असं जाणवते, काय अडचण नाही. आणि वासरू जर फिरत असेल तर काय प्रॉब्लेम नाही म्हणायला, मग तर काही बिनधास्तच राहावा. पण तरी पण तुमच्या जे डॉक्टर आहेत त्यांना दाखवा ते आणि तुम्ही त्याची क्लिअर करून द्या. हा आता झाला कमेंट संदर्भात विषय. आता दुसरी गोष्ट सांगायची म्हणजे आपण आता एक शॅम्पू ह्यांना यूज करतोय. आता आपण यांना एक शॅम्पू हे करतोय, यूज करतोय. टॉपिकेअर म्हणून शॅम्पूचं नाव आहे. सर्वसाधारण दहा रुपयाला पॅकेट आपल्या कुठेही उपलब्ध होऊ शकते मेडिकलमध्ये, तुम्ही गेला की तिथं घेऊ शकताय. त्या शॅम्पूचा फायदा काय सांगतो तुम्हाला, गायीची त्वचा चांगली होत्या. आणि दुसरी गोष्ट काय होते, हा जो भाग आहे, हा जो भाग आहे हा असा तिथे शेण लागलेला असते. शेवटी कसं आहे, हे जनावर आहे, तिथे शेण चिकटलेलं असते. ते जर तुम्ही ह्या शॅम्पूनं जर धुतलं तर याची सगळी घाण जाते पूर्ण, म्हणजे क्लिअर होते. आता हे आपलं जे झाले तिरुज आमच्या, हे शॅम्पूमुळेच होते सगळे क्लिअर. त्वचा चकचकीत राहते, तुकतुकीत त्वचाला चांगली येते, तजेलदार त्वचा राहते. दुसरी गोष्ट महत्वाची आपल्या दृष्टीने काय सांगतो, गोचीड जात्या त्या शॅम्पूनं. तिसरी गोष्ट ढास जवळ येत नाही. चौथी गोष्ट माशी याच्यावर बसत नाही. शॅम्पूनं आंघोळ घातली की माशी बसत नाही. आता हा झाला त्याचा विषय. आता ह्याचा वापर कसा करायचा तुम्हाला सांगतो. एक बारडी घ्यायची. आपण जेव्हा गाडी वॉश करतोय, गाडीला वॉश करतोय, गाडीला शॅम्पू जेव्हा लावतोय तेव्हा काय करतोय, बकेट घेतोय, बकेटमध्ये थोडं पाणी घालतोय आणि शॅम्पू घालतोय. तसंच पद्धती करायची. एक बकेट घ्यायचं, बकेटमध्ये एक तांब्या दोन तांब्या पाणी घालायचं आणि पुन्हा हे शॅम्पू त्यात पूर्ण एक पुडी वतायची. एक पुडी वतल्यानंतर फडकं घ्यायचं, फडकं घेऊन ते फडकं पूर्ण असं हे करायचं आणि ह्या फडक्यानं पहिली गाय ओली करायची. फडक्याच्या अगोदर सांगतो, पाणी मारून पहिली ओली करायची आणि मग शॅम्पूनं फडक्यानं असं पुसून घ्यायचं. आणि मग तुमचा ब्रश वगैरे काय असेल ते तुम्ही लावू शकताय, घासू शकताय. आणि घासल्यानंतर मग धुवून घ्यायचं. आता या बहिणी बहिणीचं काय चालू आहे बघा, तिचं लक्ष सगळं माझ्याकडे आहे की तिच्या कासत तोंड घालावं लागेल रा-, राधेचं. हे आता हे कसं आहे बघा, हे आता आपण माया लावल्यामुळे जनावर जवळ येतात, तशी त्यांना माया लावा लागत्या. आणि आता ही तिला खायला पाहिजे, खायला आता पाहिला बघा, खायला पाहिजे असा विषय आहे. अं, तर या ठिकाणी व्हिडिओ थांबवतो आणि आणखी काय अडचण असेल तर तुम्ही मला कमेंट्स करू शकताय आणि कमेंट्स नक्की करा. चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. इंस्टाग्रामच्या चॅनलची आपल्या लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिल्या ती आपण ओपन करू शकताय. दुसरी गोष्ट म्हणजे चॅनल ओपन झालाय आपला, बरेच लोक त्यातनं बघतात हे जाणवावं लागले. काल देखील मी थोड्या गायींचे फोटो, वासरांचे फोटो टाकलेत त्याच्यावर. आपण चॅनल देखील ते बघू शकताय आणि त्या चॅनलचा आपण लाभ घेऊ शकताय. आणि घ्या खरोखर, जे खिल्लार गोपालक आहे, ज्यांना खिल्लार पाहिजे असेल अशा लोकांनी खरोखर ती बघा आणि त्याचा लाभ घ्या. आणि त्या मालकाशी कॉन्ट्रॅक्ट करून त्यांची गाय किंवा वासरू किंवा कालवड जर द्यायची असेल तर आपण ती सेल करून म्हणजे घेऊ शकताय. आणि त्या चॅनलमध्ये सगळं तसं दिलेलं आहे मी, नाव, फोन नंबर वगैरे असं सगळं, त्यामुळे काय अडचण नाही. कारण चॅनलला नंबर, फोन नंबर, नाव देखील मी दिले, त्यांचं गावाचा पत्ता दिलाय. पुन्हा हे काय चालू आहे बघा सगळं, ते असं असते काम सगळं. या बहिणी बहिणींचा इतका एकामेकावर जीव आहे की आई एका बाजूला राहते आणि या दोघी एका बाजूला राहते, असा विषय आहे आता. अडचण जर असेल तर आपल्याला कमेंट करू शकताय तुम्ही, मी त्या कमेंटला उत्तर, मी कमेंट बघूनच तुम्हाला उत्तर देतोय. आणि आता स्क्रीनवर आपल्या कमेंट दिसेल. दुसरी गोष्ट आणखी परवा एक कमेंट अशी होती की औषधाचं नाव तुम्ही आम्हाला ह्याच्यावर द्या स्क्रीनवर, ते देखील देतोय मी. आपण कुठल्याही औषधाची जाहिरात करत नाही किंवा स्पॉन्सरशिप घेतलेली नाही आहे. मी अजून देखील सांगतो की मला ज्या गोष्टीचा अनुभव येतो ते तुम्हाला मी सांगतोय आणि तुम्हाला त्या उपलब्ध होऊन देत. कसं व्हायला लागले आता आधुनिक युगात आपण जायला लागलोय, जनावर देखील त्या पद्धतीने व्हायला लागले, तर प्रत्येक गोष्टीचा काहीतरी तुम्हाला फायदा होऊन दे. मी घेतोय, तुम्ही देखील घ्या. त्या दृष्टिकोनाने मी औषध किंवा एखादा शॅम्पू किंवा एखादा खाद्य असं सांगतोय. त्याचं कसं आहे, मग तुम्ही काय म्हणाल की ॲडव्हर्टाईज करताय का काय तुम्ही, यांचं काय करता, असा काय विषय नाही आपला. त्यामुळं तुम्हाला फायदा होऊन दे, मला अनुभव चांगला येतोय आणि त्यातून तुमचं चांगलं होतंय महत्वाचं. आणि हे सगळं आपलं कुटुंब आहे, त्यामुळं कुटुंबाचाच फायदा आपल्याला करायचा आहे, त्यामुळं असा काही विषय नाही आहे. तर नेहमीसारखं आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट्स करायला विसरू नका. सर्वसाधारण एक दोन दिवसांनी मी व्हिडिओ करायला लागलोय, कारण काय व्हायला लागलंय, माझी बी धावपळ होत्या आणि दुसरी गोष्ट प्रत्येक दिवशी व्हिडिओ करणं जरा शक्य होत नाही. पण थोडे दिवस गेल्यानंतर आपण प्रत्येक दिवशी प्रत्येक टॉपिक आपण करू शकतो, करणार आहे आणि करायचं आपल्याला. थोडा वेळ मी त्यासाठी देणार आहे. बघूया कसं कसं होतंय आणि कसं होतंय. आता एक दोन मध्ये कमेंट असे होते की दादा तुम्ही व्हिडिओ रोज टाकत जावा, तुमचा व्हिडिओ बघितले की आम्हाला त्याच स्फूर्ती येते. म्हणजे कसं होतंय की मला ते शक्य होत नाही रोज टाकायचं, म्हणजे एक दोन दिवस गॅप केला की मी देतोय तुम्हाला व्हिडिओ पाठवून. पण आपण रोज करण्याचा प्रयत्न करूया, एक महिना दीड महिना जाऊ दे, जरा पावसाळा संपेत आला की आपण चालू करूया ते. हां, नमस्कार, जय गोमाता.